इंग्लिश बोलते रबर दे.
नमस्ते मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे आमच्या गावाला आणि आज आहे दीड दिवसाचा गणपती विसर्जन. तर आम्ही चाललो आहे गणपती विसर्जन नदीवर आणि आपल्याकडे थोडीफार म्हणजे 3-4 गणपती आहेत दीड दिवसाचे. तर आपण म्हणजे आम्ही आमच्याबरोबर आहेत आरू, काव्या, स्नेहा. आम्ही जे गणपती भेटेल त्याच्याबरोबर आम्ही जाणार आहोत विसर्जनला. तर आपण भेटूया नदीवर. समोर बघता इकडे मंडळी गणपती विसर्जनात तयारी आहे आणि एक तिकडून एक गणपती येणार आहे. उंदीर मामा की चलो.
आमच्या हातून काही चलचूक झाली असेल किंवा आमच्यातून काही न कळत चुकलं असेल तर आम्हाला माफ कर आणि आमच्याकडून जी सेवा झाली, जी काही वेडीवाकडी सेवा झालेली आहे ती मान्य करून घे आणि आमच्या पाठीवर सदैव सादर राहा. सर्वांना सुख दे. काही आमच्याकडून जरी झालं असेल तर तू मान्य करून घे.
गणपती बाहेर निघालेत आणि आपण आता जाऊया विसर्जनाला.
मोरया म्हणतात, मोरया.
काय बोल,
हे पाठी मग
चल चल.
हातात गाठून आलाय रे.
टेकव टेकव, लागला लागला साईडला.
हां, मुंबईला.
मागे बघताय ते आमच्या गावदेवीचं मंदिर आहे आणि इकडून आपल्याला जायचं आहे गणपती विसर्जनाला नदीवर.
गणपती विसर्जनाला चाललोय आणि समोर बघा इंद्रधनुष्याचे दर्शन. मोबाईलमध्ये किती क्लिअर दिसतोय माहीत नाही, पण माझ्या डोळ्याने तर व्यवस्थित छान दिसतोय, मस्त आहे. तर फायनली आम्ही नदीवर पोचलोय आणि काही लोकांचे गणपती विसर्जन करून झालेले आहेत. आमच्या आधी निघालेले ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
भाऊजी नमस्ते.
सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, लावण्य मुकुट शोभतो बरा, गणपतीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन.
मंडळी, आमच्याकडे गणपती विसर्जनाला नदीवर येतात ना, तेव्हा आरती म्हणतात. शेवटची आरती असते गणपती बाप्पाची आणि ती आरती झालेली आहे. आणि थोड्या वेळाने गणपती बाप्पा इकडून या साईडनी येणार आणि आम्ही विसर्जन करणार आहोत इकडे. या झुडपाच्या मागे खूप म्हणजे खोल पाणी आहे, तिकडे आम्ही विसर्जन करणार. आणि इथे आमचे एक ब्लॉगर आणि आमची मंडळी आंघोळीला चालू झालेली आहे. मागे बघताय गणपती बाप्पाला घेऊन येत आहेत आणि विसर्जन करायचं आपल्याला तिकडे. नको उगाचच.
ती मस्त बनवली ती अलब्यांची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया मोरया गावाला आम्हाला.
मोरया
रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
दगड आहे इथं.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती. पाठ बाजूला कर आणि 3 वेळा हे कर, नाही तो पाणी आतमध्ये जाईल. पाठ बाजूला कर, पाठ.
तर मंडळी, अशा प्रकारे दीड दिवसाचं गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. आणि दीड दिवसाला कसं <clears throat> एक एक गणपती येत असतो, त्याच्यामुळे खूप मंडळी दिसत नाही आपल्याला. तर आपला जो 5 दिवसांच्या गणपतीचा व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये धमाल असणार आहे, खूप नाच गाणे असणार आहे. आणि आपला मित्र आहे अनिल, त्याने आपल्याला गणपती विसर्जनाला मदत केली आहे. आणि आमच्याबरोबर हे भावकी बंधू आहेत गणेश जाधव, विलास जाधव आणि यांचा गणपती आपण विसर्जन केलेला आहे. आणि मोरया.
गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती.
आणि मागे आमचा मोठा दादा आहे. तर हा तुम्हाला गणपती विसर्जनाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आणखी अशा कोकणच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर हे बघा, आता आम्ही आलोय.
अरे उडी मारा. थांब दादा.
थांब ना, अशी मच्छी करते रे. केस पाणी.